शक्तीनगर या शाळेतील शिक्षिका सौ दापकेकर मॅडम, सौ अहिरराव मॅडम आणि सौ भुरे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी मंचाकडे यावं आणि राघवे मॅडमला विनंती करतो की त्यांचा आपण आपल्या हाताने महिला दिनी हा सन्मान करावा.
जय श्री राम. जय जय श्री राम. जय श्री राम.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
जय श्री राम.
यानंतर पालक महिला या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही सन्मान. भालकेबाई, आपण इकडे बाजूला थांबू.
जय.
एका एका महिलांना, पालक महिलांना स्टेजवर पाचारण करा आणि मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सन्मान करा. ठीक.
जय श्री राम.
लवकर लवकर या, लवकर, थोडस फास्ट मध्ये.
जय श्री राम.
लवकर लवकर.
जोरदार टाळ्या होऊ द्या. महिलांचा सन्मान आहे आणि मुलींचा टाळ्यांचा आवाज कमी येतोय, मुलांचा आवाज जास्त येतोय. आवाज टाळ्या वाजल्या पाहिजे. टाळ्या बंद झाल्या. आपल्याला जेवण करायचं आता जाऊन. तुमच्या टाळ्या कमी पडतायत, हं? टाळ्या वाजता तुमच्या लेकराला टाळ्या वाजता येत नाही. चला बरं, कोण किती वेळ जास्त टाळ्या वाजवू शकते? चला बरं. सारखं टाळ्या वाजवायच्या. टाळ्या नाही, याच्यामध्ये कोण पहिला येतो बघतो, चला.
जय श्री राम.
त्यानंतर हा कार्यक्रम, हॅलो, थोडा आवाज बंद असू द्या, 5 मिनिटाचा कार्यक्रम आहे. यानंतर मागच्या 5 दिवसापासून शाळेत उपस्थित नव्हते. ते उपस्थित नव्हते म्हणजे ते घरी नव्हते, ते प्रशिक्षणाला होते आणि आज आले आणि एवढी तयारी त्यांनी करू लागली की महिला मंडळ, सगळं महिला मंडळ ट्रेनिंगला होतं आणि फक्त पुरुष मंडळी फक्त शाळेत होती. तर या आपल्या शाळेतल्या महिलांचं, महिला शिक्षकांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. आणि अशा या कर्तृत्वान शाळेतील महिला शिक्षकांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे. सर्वप्रथम शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका बालकेबाई यांना मंचावर आमंत्रित करतो.
जय श्री राम.
त्यानंतर शाळेतील दुसऱ्या
विठ्ठल विठ्ठला.
जय श्री राम.
अशा आमच्या शाळेच्या कर्तृत्ववान शिक्षिका तारू मॅडम. एका 5 मिनिटामध्ये सर्व गीताची तयारी करून घेतली. कर्तृत्व किती आहे आपण जाणू शकतो. यानंतर मठपती मॅडम. यानंतर नगरेश्वराचा पाया म्हणजेच बालक मंदिर, नगरेश्वर बालक मंदिर, नगरेश्वर बालक मंदिरच्या मुख्याध्यापिका पद्माबाई यांना स्टेजवर आमंत्रित करतो. पद्माबाई. यानंतर कोरमट्टेबाई आणि पांचाळबाई. यानंतर महिलामध्ये अजून शाळेचे जे सदस्य आहेत ते म्हणजे छायाबाई, संगीताबाई, कांतामावशी आहेत का? कांता मावशी आणि कौशल्या मावशी हे तिकडे व्यवस्थेमध्ये आहेत, त्यांचा आपण तिथं सन्मान करू.
तर अशा पद्धतीनं हा आणि सगळ्यात महत्वाचं आल्यात का?
राम.
या. सगळ्यांमध्ये लेकराला आणणं, नेणं आणि या ठिकाणचं सर्व काही करत असताना कशाची वेळेची तमा न बाळगता काम करणाऱ्या अशा कर्तबगार कांता मावशी यांचा सुद्धा सन्मान. यांच्या वतीनं त्यांचा सन्मान या ठिकाणी होणार आहे. आणि विशेष म्हणजे